बाई काय करावा, हा माणूस टेन्शन दिलं. ती बाया म्हणती काय येते का काय घरात, काय माहिती बाई आता.
का होय नाही?
का हो?
लय टेन्शन बा तुमच्या डोक्याला बी.
काय करतं बाबा, इतकं टेन्शन झालं.
हम्म.
अहो काय सांगावं तुम्हाला, खूप टेन्शनमध्ये आहे मी आता सध्या.
काय? का बरं?
आता तुम्हाला माहिती पडलं असेल ना काय.
गुलाबाचं लावून फुल लावून फिरताय आणि म्हणे लय टेन्शन आहे ना, असं आहे न तसं आहे.
अहो मग आता गुलाब पण नको लावू का?
हं? मग चेहऱ्याकडे पाहून वाटत नाही टेन्शन आहे म्हणून.
घ्या आता दिसते तशी टकाटक, मी तर काय करू.
हा, मग तेच मी म्हणलो एवढे टकाटक लागू राहिले आणि म्हणे.
हा आतून काय जळलेली आहे ना पूर्ण.
काय जळले नाही म्हणजे पुरा पुरा आतून पुरा खाका नाही का?
आणि बाहेर खका ना, म्हणजे आता टेन्शन घेतल्यावर टेन्शन आल्यावर जाळून जाळून पार काळजाची राख पडली आता.
पुरा राग झाली जळून जळून. ओके.
मग अहो ती बाया म्हणती डायरेक्ट घरातच यायचं म्हणते.
हं. हा, मग येईल ती, तिचा अधिकार आहे.
ही हा पण मी लग्नाची असून.
मग पहिलं नवरा आवरायचा ना.
अहो पण नवरा जरी आवरायचा तर आता मला सांगा, आता का न बाय माणसाच्या मागं तर बाई फिरू शकत नाही, बरोबर?
हं. मग
24 तास फिरणार आहे का?
अहो आपला नवरा कुठं जातो काय करतो तेव्हा त्याला गोड लागलं. हां.
काय गोड नाही लागलं बाबा तुम्हाला काय.
मग तेव्हा तर फार येऊ जाऊ सगळं चालू होतं तुमचं आलं.
आता असं माहिती आहे का असं घुसल म्हणून?
हां.
हा डायरेक्ट घरातपर्यंत घुसल इतकं माहीत असतं तर मी कशाला.
घुसतच अगोदर फक्त बोट घालायचे, नंतर हात घालायचे, नंतर सगळंच घुसूनच जाते डायरेक्ट. ते म्हणते ना, नख घुसला का बोट घुसत, बोट घुसला का अंग घुसत, असा विषय राहतो.
अहो हितभर सोडून टीसभर आणि टीसभर सोडून हातभर असं आहे ते.
हम्म हम्म असं आहे.
ते तसंच झालं माझ्याशी आता.
तसंच झालं ना.
मग आता कारण ती बाया घरात जर येऊन बसली तर माझं झालं वाटोळच झालं.
हम्म. तर तुम्हाला बोललो होतो वहिनी, सावध व्हा सावध व्हा, तुम्ही म्हणे काही नाही, मानावर तसा नाही आहे.
अहो मला काय वाटलं बोलता आता मित्र मैत्रिणी असता ना जगामध्ये, आपण संशय नाही घ्यायचा असा इतका.
हम्म हम्म.
माझ्या डोक्यात नाही आलं, संशय घेतलाच नाही त्या माणसावर मी, आणि ती इथपर्यंत गोष्ट पोहोचली.
काय आता आता मला तर असं ऐकायला भेटली होती, ती बाई डायरेक्ट म्हणून राहिली का डायरेक्ट आमच्या गावाला चाल म्हणे आवरून.
हा
हा, इथपर्यंत त्यांची मजाला जायला.
अरे बापरे,
तुम्ही ते क्लिअर करा आता.
असं बोलणं झालं.
हा येईल ना तो, त्याला विचारा बाबूरावला, काय रे भाऊ म्हणा, काय हा भानगड काय, पोरं इकडे तुम्हाला काढून ठेवले आणि जायचा मागं विचार तिकडे त्याचावाला.
हा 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 का, मला माहित नव्हतं बरं हे.
मग मग
बरं झालं तुम्ही बोलले आता.
बोलले म्हणजे काय सगळं गावात चर्चा तुम्हाला माहित नाही का?
अहो मग मी ते सांगते ना, मी घराच्या बाहेर जात नाही. हा बाबा घराच्या बाहेर काय काय करतो सगळ्या लोकांना माहिती आहे, मला घरातल्या बाहेर माहित नाही पडत.
वहिनी तुम्हाला आतली गोष्ट सांग, तिकडे कान करा. काय माहिती आहे का, मला अंजली भेटली होती.
हा
ती म्हणे आता ही नाटकं करायला लागली म्हणे, मला येऊ जाऊ देत नाही म्हणे, आता डायरेक्ट या बाबाला गुंगी आणि गावाला घेऊन जाते म्हणे, असा विषय झाला.
असं बोलली अंजली.
हम्म.
बाई, किती हिंमत बरं तिची.
मग हिंमत मग तुम्ही दिले ना, तुम्ही तिला चान्स दिला तर ते चान्स मारलंच.
हं. अहो पण तिला एवढं तरी वाटलं का त्या बाईला पोरं आहे, सोन्यासारखे लेकरं, त्या बाईचा संसार सगळं उद्ध्वस्त करून या बाबाला घेऊन जायचं का?
हं. अहो नवरा असा मुठीत धरला आता मुठीत.
हा.
मा बायको आहे ना, थोडं जरी इकडे तिकडे गेलो तरी इशारे तिकडे गेलं ते सोडित नाही अशी 5 मिनिट.
हम्म. हा हो, काय झालं, लहान वयात लग्न झालं, ते नवराच मुठीत धरता नाही आला मला, कळालं नाही ना बुद्धीला का असं काही शेण खाईन बाहेर म्हणून विश्वास करत गेले.
हम्म. हा का? हम्म. असं करा आता, मी जातो, फक्त त्याला सांगू नका, त्याला वाई येते.
बरं. हं, हं.
त्याला जर माहीत पडलं की मी सांगितलं म्हणून संपतरावनं सांगितलं, ते माझ्या घरी यायला बसलं.
नाही, मी काहीच सांगत नाही आता, सगळ्या गावात चर्चा आहे, तेव्हा काय बोलू मी.
हां. हम्म. त्याला बोलू नका, फक्त त्याला विचारा, फक्त त्याला आल्या आल्या काय रे भाऊ म्हणा चालू काय तुझं, येऊ का मग वहिनी?
हा हा, जा. तुम्ही जा आता.
लक्ष ठेवा बरं का आता.
हो हो बाबा, मलाच टेन्शन आलं, जा तुम्ही आता.
हम्म.
आता फोन करते त्या बाबाला आणि बोलून घेते, कुठं आहे काय आहे पाहते ना. असं टेन्शन देतो हा माणूस ना का बस कधी. <clears throat> हॅलो. अहो तुम्ही घरी येणार का? हो ना, मी प्रेमाने बोलते, या ना घरी. हो हो, या या, वाट बघते मी तुमची, आरतीचं ताट करते वाटलंच तर, पण घरी या. हो हो चालेल, ठेवते ठेवते.
काय?
अहो मी इतकं प्रेमाने तुम्हाला फोन करून बोलवलंय.
काय फोन केला?
ना तुम्हाला एवढं प्रेमाने बोलवलं फोन करून.
सरकले लगेच तिकडं.
आता मग काय तुम्ही एवढे लपडे आणू राहिले. हं?
लपडे?
किती लपडे करू राहिले तुम्ही, हे सगळे लोक गावातले बोलताय.
आता कोणते लपडे केले?
हं? ती कोणती बाया तुम्ही, ती अंजली अंजली येत होती घरी माझी मैत्रिणीच्या नात्याने, आणि तुम्ही तिच्या संग लपड करताय.
हा. कोणाचं?
ती अंजली. कोणाला कोणाला काय करता घडी घडी, ती काय सांगू मी तुम्हाला.
मग तुला तर माहिती आहे ना, आता अंजली संग लपड आहेच आहे, तुला चांगलंच माहिती आहे ना.
आणि मग काय आता परत करायचं का?
मग परत करायचं, मग केव्हा करायचं?
ह, म्हातारा वय झालं ना आता, बस ना.
आता तो डोक्यात काही फरक पडला का मनीष?
काय?
तुला सांगितलं होतं ना, अगं तिला जर आधार नाही दिला तर तिचे सात आठ गर्भ म्या पाडले, तुला कळतं का काही?
हा. हा. अहो हो, ते कळालं मला, पण मग आता वय पहा ना तुमचं काय झालं.
हा, वयाला काय होतं?
हं?
वयाला काय नाही होत.
नाही.
नाही.
हे लोक हसू राहिले ना आपल्याला.
कोणते?
गावातले सगळे लोक हसता ना.
जाऊ हसू त्यांच्या घरी राहतील, लोकांचा नाही विचार करायचा, आपण आपलं पाहायचं.
बाई.
म्हणून लोक हसू राहिले आणि लोक हे करू राहिले.
अहो मग आता लोक आपल्यावर हसता बाई, मुलं लग्नाला आले आणि हा बाबा अजून सुधरत नाहीये.
अगं तुला कळतं का काही?
हा.
तिच्या काही एवढं घाबाड होतं पैशाचं, तेवढं तिने आपल्याला देत देत राहिली, तुला कळतं का काही?
हा का? देत राहिली मग पैशाच्या गबाड्यासाठी तिचं बाहेर हे केलं का तुम्ही?
मग मग प्रेम मी फुकट नाही केलं तिच्यावर, लपडे केलं.
बापरे, काय खरं नाही.
हां, लोक बाया लपडे करत्या तर दादे माणसाला लुबाडी द्या, आणि मी तिला लुबाडले, तुला माहिती का?
हां. हा. हा का?
मग
अहो बायाचले चालू राहता, बाया पहिले माणसाला कॅच करता, मग माणूस पुढे जातो.
हम्म. मला तिनं जेव्हा माहीत 10,000 दे, कधी 5,000 दे, कधी 20,000 दे.
हम्म.
हां, तो आकच आणून द्यायचो ना तरी.
हा.
हा.
अहो, माझ्याकडे आणून द्यायचं, मला काय माहिती तिचे होते का तुमचे कष्टाचे होते.
म्हणजे तुला डाग दागिने काचे घडवले?
हा, मग काय तिच्या पैशाचे आहे का हे?
हा. आणि मग कोणाचे? काही नको डोकं लावू जरा. मी कुठं काय गाम गाळा गेलतो कुठं?
मग तुम्ही म्हटले असे तर मी घातलं पण नसतं ना बाई.
हा, बस गपचीप, नको तोंड उचकू.
हा, मी म्हटलं नवऱ्याने एवढं प्रेमाने बनवलं कष्टाचं म्हणून घातलं.
हा, त्याला ती 10-15 वर्षापासून माझ संग आहे आणि तुलाही माहिती आहे ना चांगलं.
हा. बापरे, मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
आता काय म्हणणं आहे, आता ते आपण एकत्र राहायचं ती काही ना.
तिघांनी पण?
हां, मग तिला मी नाही अंतर देऊ शकत.
नाही ना?
हं.
बर.
तुलाही काही कमी पडणार नाही आणि तिलाही काही कमी पडणार नाही. मी जोपर्यंत आहे तिला मी सोडणार नाही.
आता मी तर काय बोलू शकत नाही तुमच्या पुढं, काय बोल.
हां, मग तुला पाय, तुला ठरव, तुला राह वाटलं तर राह आणि नसेल राहायचं तोही निघून जाय.
हं? नाही तर चालले जाय. हा का?
हा, मग पर्याय नाही त्याला, काय करणार आहे?
म्हणजे लग्नाची बायको म्हणता राहायचं तर राहायचं, चालली जाय.
हा, मग तुला सहन नसेल होतं मी काय करू? तू स्वतः नाही नाही.
आणि ती लग्न करेल नाही तिला ठेवायला तयार आहे.
अगं मी काय म्हणतो, तू स्वतः डोळ्याने पाहती, सगळं माहिती आहे तुला.
हा.
आणि माहिती असून आणि तुला कायच ऐकू राहिली म्हणजे कोणती चवली? हां.
अहो, मी लोकांचं ऐकणार असते तर आतापर्यंत तुम्हाला साथ दिली असती का?
हा, मग आता तू काय, मग तू डायरेक्ट कशी काय बोलली ती तुम्ही या बायाशी लपडं केलं, त्या त्या बायाशी काय काय केलं? हां.
अहो, मग आता हे बाकीचे खूप लोक बोलताय म्हणून मी तुम्हाला बोलू राहिली.
अगे तिडं इतके लोक तिच्या संग लपडे करायला तयार आहे, पण ती नाही म्हणती, मी बाबरावशिवाय लपडच करू शकत नाही आणि राहील तर बाबरावच्याच हाताखाली राहील.
हा. हा ना? हा का?
हा.
काय करताय हो?
ये अंजली ये.
ये ग बाई ये.
बस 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 बस.
बस. अगं बाई, तुला साथ देऊन काय फायदा झाला बघितलं का?
पाय पाहिलं ना या असं अरे फुकट नाही.
मी आहे ना घरात घरी आहे ना बसलेली होती मी.
तू तू नको लाज इकडे. हा.
पाहिलं का लगे तू आली नाही तर लगेच चाबळायला लागला बाबा माझ्या समोर.
सांगा.
मी काय म्हणू राहिली, आपल्याला जायचंय तिकडं.
हा. ए अगं गप ना, इकडे काल सांगत हिला.
चला ना मग आता तर तिलाच काय सांगू, तुम्ही तर बोलतात ना बायकोला सर्व सांगतो बा मी.
हा बोलतोय, पण ती आता नाही म्हणून राहिली तुझ्या संग लपडं कर.
मग खोटं का बोलता तिला?
खाली गेला बाबा खाली.
ती म्हणा लपडं करू नका आता तिच्या संग. ती म्हणते लोक मला सांगून
मग तुला मी द्या घेणं देणं केलं ते गोड लागलं का तुला बाई?
अगं घेणं देणं मला काय माहिती तुझं आहे म्हणून हे सगळं. या बाबा आत्ता सांगायला लागला.
मग आ बाबा आणत होता, घेत होता माझ्यावर, हे कर ते कर, मला याच्याकडून पैसे काढून देते, याजानं पैसे काढून दिले ना मी बाबाला.
अगं
या जाण या जाण खरंच.
हा.
मी आतापर्यंत ऐकलं बाया माणसाला लुटता, माणूस बाईला लुटता हे नव्हतं ऐकलं, म्हणून मला विश्वास नव्हता आला.
नाही नाही, पण मी तिला लुटलं.
तुम्ही लुटलं म्हणजे तुम्ही तर चांगले मायार निघाले हो.
हा हा. मग पाहिलं आपल्याकडे डोकं आहे का नाही?
वा वा वा, मानायला पाहिजे तुम्हाला.
बाबा तुम्हाला एकच सांगते, जे काय क्लिअर असेल ना ते बायको पुढं पुरं क्लिअर क्लिअर बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
हा मग. नाही. बर.
पण तुम्हाला बाबा खोटं बोलायची आदत पहिल्यापासूनच आहे.
नाही ग, नाही ना अंजली.
मग काय काही नाही सांगायचं ना तिला मग.
बरे बघ मनीषा, आता आम्ही चाललोय.
हा.
ती चालली मला तिच्या गावी घेऊन.
तुम्ही गावाला चालले तिच्या?
हा.
आणि हे आपले पोरं आहे पाच पाच काढून ठेवले, याचं काय?
हा, मग ये जाईल मी 8 दिवसा 15 दिवसाला तो घरक्याला.
मग हे पाच पाच मुलं पण घेऊन जा ना ग सोबत.
नाही, ते राहू दे इकडं, त्याला त्याला कोण नाही ती.
का बरं?
मग तिकडे काय एवढं तिचं काय तिकडे वाया चाललं की एवढं.
म्हणजे तुम्ही फक्त तुमची हाऊस माऊस करून माझ्या मड्याला ठेवले का ते पोसायला?
मग तसंच केलंय माझ्यासोबत बी बाबांनी हाऊस मौसच केली ना मग माझ्यासोबत बी.
हा, मड्यावर ठेवले का माझ्या पोसायला ते? ते घेऊन जा पोसणे, मला नका सांगू.
आता अगं तुला लय आग होती ना ग, वाहू द्या पोरं, वाहू द्या पोरं.
मला
हा.
मग एक डझन होत्याचे होते.
नाही नाही, मी एवढं पाच काल होऊन दिले तुला म्हणलं होतं ना.
मग माझ्यासोबत बी असंच केलं नाही बाबांनी. माझ्यासोबत कुठं न्याय केलेला आहे?
का हो?
अन्यायच केलेला आहे ना.
आता हे दोघी दोघींच्या सोबत तुम्हाला काही मसनात जायचं का देवाच्या दारात जायचं, कुठं जायचं?
नाही मास ना ते ना.
देवाच्या दारात जाणार आहे का बाबा?
हा,
हा देवाच्या दारात जाणारा माणूस नाहीये, नरकात जाणार आहे नरकात.
हा ना.
चांगलं करायचं तर चांगलं होतं, तुम्ही सर वाईटच केलं बरं का,
बर.
मी लग्नाची आसन मी बोलती का एवढी?
तिलाही फसवलं.
नाही ना, मग आता आता तिच्या.
आणि ती बघा बरं, घरात आपल्या घुसून ती बोलती.
मग मी प्रेमाची आहे ना अगं मी मग
अगं ती प्रेमाची आहे, तू लग्नाची आहे.
म्हणजे लग्नाचीला काय बोलला तुम्ही तरी मी सहन करायचं आणि तिने नाही सहन करायचं.
पण अगं प्रेमावालीने पण मला तेवढा पैसा दिला आहे ना, ऐकावंच लागला, कर्जबाजारी झाली ती.
हा, मग तुम्ही तर आता ते काय म्हणता ना,
हा
हा.
काय हो, काय म्हणता ते जुने लोक काय म्हणता ना?
सुखी नाही राहणार पण बाबा, मी तुला एकच सांगते, सुखी राहणार नाही तुम्ही बरं का ताई.
नाही नाही, ते दल्ले बायकोचा दल्ल्या काहीतरी म्हणता ना.
मी तुम्हाला
बायकोचा बैल.
हा, बायकोचा बैल का काय असं झालं तुम्ही.
हा हा. सांग काम्या.
पण एकच सांगतेय,
माझं नाही, तिचा.
तिचा आला. हा, तिचा मी सांग काम्या झाला आता.
हम्म.
तिचंच ऐकावं लागेल ना आज.
मी एकच सांगते, तुम्ही जो माझा एवढा तळतळा घेतलाय ना, तुम्ही कुठंच सुखी राहणार नाही.
अय तू बोललो का काही आशीर्वाद नको देवायचे, मी तुला
मग
ए बाई, अगं तुझ्यासोबत यायला तयार झाला माणूस आणि तू शराब द्यायला लागली.
सांगायचं आहे ना. हा मग.
किती वाटोळ केलंय तुम्हाला नाही वाटत का ताई? तुमचं वाटोळ केलं, माझं वाटोळ
येतो.
झालं बाई, आता काय करती, मारून टाकते
केलं,
अगं अगं अंजली, मा बायकोला वाणी तिने तेवढाच नवरा आहे, माहिती आहे का?
त्या माणसाला. मग एकच नवरा आहे आणि तिनीचा.
म्हणजे माझा संसार मोडून सांग तुम्ही मस्त आहे बुवा.
अगं तुझा संसार कशाला मोडणार आहे?
मग या तुझ्या नवऱ्याने मोडला ना बाई माझा संसार.
तो आहे घडी तुला संसार.
हा
बर तुला तुला सांग, वाणी तिनीचे किती नवरे आहे?
मला एकच होता हा माणूस, यानं फक्त मला आश्वासन दिली, मी आहे, यानं माझ्यासोबत लग्न केलं,
आणि मग मला काय? का हो?
हे बघ मनीषा, मी जोपर्यंत जिवंत आहे तिला मी अंतर देऊ शकत नाही, शेवटपर्यंत मी तिला सांभाळणार आहे.
हा,
लग्न केलं या म्हाताऱ्यानं माझ्यासोबत लग्न, तरी हा म्हातारा कबलला नाही.
हा. लग्न केलं.
बाई चोरून लग्न केलं का काय?
हा, मग आता काय करते मग आता?
आणि मला काय म्हणायचे, फक्त आम्ही भेटतो आणि गाठतो काय हो?
<laughs> झाले 2 एक वर्ष.
बाई,
आधी कुठे बी म्हणलं का चाल अंजे, कुठे म्हणलं का चाल अंजे, ना आता अंजी नको, आता नको, म्हणजे आधी जांभळ चापलायची सवय ना,
मग अंजीर, आता अंजिराची चव संपली
आता चापलायची सवय त्याला
नाही नाही, अंजली आहे ना.
आहे का?
आहे.
काजू बिजू नाही पाहिजे ना? काजू बदाम?
नाही, चव आहे ना अंजीला.
नाही लागेल, काजूही लागेल, बदामाही लागेल.
हा, अहो तुमच्या डोक्यात असे दगड घालू आता आम्ही, अंजीर बिन काजू बिन बदाम बी सगळे तुम्हाला मग खाऊ घालू.
बाहेर काढशाल का?
हा, सगळं पोटातले जेवढ्या खाल्लेलं आहे तेवढं बाहेर काढू आम्ही.
काय करताय मला आताच सांगा.
नाही, आता निघायचं आपल्याला.
तुमचं काय करताय ताई?
घेऊन जा बाई, आणि पोरं बी घेऊन जा. मला सांगू नका, माझ्या डोक्याला ताण.
काय नाही, तो अंड्यान अंड्यान गोटे आहे ना, अंड्यान गोटे तो मामाच्या भावाच्याकडे नेऊन घाल.
अजिबात पोरं सांभाळायला मी रिकामी नाही. माझा भाऊ का रिकामा आहे? तुम्ही काढायला तयार आहे, माझा भाऊ पोसायला तयार आहे का तिकडं?
हा, काय शाळा टाक तिकडे, मी सांगतो त्यांना.
ह.
हा,
माझ्या घरच्यांना काही माहित नाहीये, मी आता सांगू राहिले बाबा तुम्हाला. माझ्या घरच्यांना जेव्हा माहिती झालं मग तुम्ही येन, तुमचं काय आहे ते तुम्ही बघा. मग
तो काय सांगितलं ना तू अजून?
काहीच सांगेल नाही माझ्या घरच्यांना मी.
बरं, मी सांगेल सर.
आणि काय ग, तू सांगितलं नाही म्हणते, त्यांना घेऊन जायचंय आणि लग्न करेल.
लग्न करेल 2 वर्ष झाले.
लग्न केलेले आहे ना, आता 8-9 वर्षापासून लग्न झालेलं आहे आमचं आलं.
ऐका ना, आता ही घेऊन जायचं म्हणते, घेऊन गेली गावात आणि तुझ्या घरच्याला माहिती नाही. नाही या बा, तुम्हाला मारतील ना गावचे लोक.
हा ना, ते मला ते भीती वाटते अगं आंटीची. हा, मग
कस काय भीती वाटते? मी सांगेल ना, माळी टाकलाय बाय बाबानी.
हा, बस संपलं विषय, मग काय मग.
हा मग जाय बाई.
माळी टाकल्या म्हणजे हे ना मला फसवलंय बुवा.
ए बाई, हे बाई, माझा माणूस तुला सुखरूप पाठवलाय, मला सुखरूप परत दिसला पाहिजे घरी.
आला पाहिजे ना.
आला पाहिजे का घरी?
हा.
मग तिला लागणार नाही का ते?
तूच तर बोलते ना बाई मला, जाय घेऊन त्याला, तू नकोय मला.
अगं मग तू बोलती ना घेऊन जाय घेऊन जाय.
अगं मग तिला 8-5 दिवसात लागणार नाही का?
हा
मग 8 दिवसात तुला 8 दिवस ठेव, मला 8 दिवस पाठव ना बाई.
असं नाही, तिचं
हा, बरोबर आहे,
मग
मन आहे ना गाच काय.
बरोबर आहे.
तो आताच कायमचं मन लावून.
तर फार म्हाताऱ्या झाल्या ना ताई तुम्ही पण.
आणि मग तू काय लय जेवण दिसू राहिली काय?
मग मी काय किती जेवण आहे पहा बरं.
हा
हा, बरं म्हातारे.
हा फार फार पण हा म्हातारा, पण या म्हाताऱ्याला लाज वाटायला पाहिजे होती ना, फसवायचं नाही बा.
बर बाई, तू नाही नाही, 16 वर्षाची पोर आहे ती, जाऊ दे.
मी काय तर
तुमचं झालं गेलं होतं, तुम्ही दोघेचे दोघे म्हातारे झाले होते, पण तुम्ही असे मौनी का टाकत फिरता?
ए, अगं ती म्हातारी दिस नाही नाही, ती म्हातारी वाटते तुला, तिचं मन नाही म्हातारी वय. हा
पण तुम्ही याला त्याला याला त्याला
आग नाही नाही, मी म्हातारी राहो कोणी राहो, तो माझा नवरा आहे लग्नाचा. आणि तू 16 वर्षाची राहो का 5 वर्षाची राहो, मला
हा, मग
अगं तू ते नको सांगू मला.
त्याच्याशी काय घेणं आहे?
या बाबांनी माझ्या माळी टाकल्या माळी.
हं? माळी टाकल्या?
15 16 नको करू तुम्हाला, माझ्या डोकं नको फिरव तू.
नाही नाही नाही, आता माळी टाकल्या तर काय 10 लोकात माळी टाकल्या का?
तू तेव्हा कुठे गेली होती मग? अगं तू तेव्हा कुठे गेली होती? याला दापायचं होतं ना, याला असं साडीला बांधून.
मग त्या
अगं एखादी बायको आहे ना, अशी साडीला बांधून ठेवला
ए
ही बोलू देते का?
असं ना, नवरा नवरा कर राहिली
ए अंजली, ए बंद कर.
आ बोलू देते का ही?
तू, नवरा नवरा कर राहिली, अशा साडीला बांधून ठेवला असं
हा ही
होय ना.
ना या गेंड्याला.
आ गेंड्याला काय गेंडा बिंडा म्हणतीये?
हा, मग आता आता माणसे बाई कशी राहते तुला माहिती आहे?
अगं तुझ्या नवऱ्याचा एवढा परवा घेते तू, तुझ्या नवऱ्याकडनं एवढं बोल राहिली ना बाई तू टमाटम.
अहो एवढं मी तर असं डायरेक्ट तोंडाकडं पाहिलं नसतं.
मग एखादी बायको ना, ए बाबा तू रात्रीचा कुठे जातो सांगून घे.
ए बाई, माझा नवरा खुश राहायसाठी मी ते लपड कर म्हटलं बाबा.
काय तुझा नवरा बोल, तू नाही खुश करत होती का त्याला मग?
मग खुश केलं पण मग तू नाही नाही, खुश केलं पण माझ्या नवऱ्याला बाहेर बी पाहिजे होतं ना राजगुल्ला.
तू कुठं होती तेव्हा? तू कुठं होती? घरात बी पाहिजे होतं, बाहेर बी पाहिजे होतं. एवढं एकटवलं
मग हा सफरचंद
ये सफरचंद, ये सफरचंद.
हा,
पाहिजे, चिकू नव्हती
हा.
एवढं एकटवलं असं होत होतं का?
पाहिजे.
असं होत होतं का? वेळेवर येत नाही तू, कोणत्या बायांना चापलतो, तुला कोणाचे फोन येतात? कोणत्या त्याला फोन येतात ग?
अगं अगं येऊ दे ना, जाऊ दे ना, त्याचं जीवन आहे
हा
ए पण माझ्या बायको तुला काय म्हणत नाही, तू काला घासत आणि ती
बिचारायचं, आयुष करू दे ना. हा तुला कशाला टेन्शन घेते तू मग?
हा, बायको बायको काय म्हणत नाही ना तर.
तिला तिला सोडले तू आता सफरचंद तोडवायला.
अगं जाऊट बोलताय असं.
हा,
म्हणजे
हे सफरचंद पाहिजे, सफरचंद कोणते सफरचंद?
अहो, विकायला राहते ते बघ तुम्ही.
मी काय म्हणाले मुद्द्यावर, मी काय म्हणाले मुद्द्यावर या,
हा मग तसं पोस्ट बोला, ती पोरगी ध्यानावर नाही, तुम्ही ध्यानावर नाही, खरकले तुम्ही दोघे.
मुद्द्यावर या, निर्णय घ्या तो काय काय नाही. माझं पूर्ण तुम्ही नशिबाचं वाटोळं केलंय. माझ्यासोबत तुम्ही राहिले, माझ्यासोबत खाल्लं पिल्लं, उठले बसले, माझ्या घरी झोपले झापले, तुम्ही सर्व माझं वाटोळं करून बसलेले. तर काय काय नाही, तुम्ही तो निर्णय घ्या.
ए मनीषा, बरं आता मी निर्णय घेऊन टाकीतो. आता मी हिच्या संग जातो. हं?
जा तुम्ही जा.
येईल 4-2 वर्षांनी तुला भेटायला. हां हा मग आता
4-2 वर्षाने इतक्यात 8 दिवस बोलता आणि आता लगे 4-2 वर्ष, बापरे.
अरे मग आता तिला काय एका दोन पोर स्वर होईपर्यंत थांबावं लागेल ना.
आता कवरलो अजून तेच करायचं का? वाढायचेच काम करायचे का?
अहो अशीच रा राजी खुशी रा,
कवरलो.
मग तुला
अहो तुम्हाला नाही का स्वर्गात जायचं असेल तर चांगले काम करा, वाईट काम करू नका.
मजा करा, हिंडा फिरा.
मग तुम्हाला पोर स्वर नाही लागते ना?
नाही, कोणाचं वाईट करू नये, आपलं वाईट होतं बाबा.
हा
माझा तळतळात तर जाऊ दे, मी दिला नाही तुम्हाला आणि तुम्ही घेतला का नाही घेतला हे देवाला माहिती, पण तिचा तरी घेऊ नका.
हा
कोणत्या बाईचा तळतळात घेऊ ना, हे खूप मोठं चुकीचं राहतं.
हा
बरोबर. तू माय बाय पाय कच कच खरं सांगायचं बाय.
हा, मग तेच म्हणते ना मी, तळतळा नाही घ्यायचा कधीच,
बरं चालेल.
हा मग तुम्हाला ते एवढ्या बिचारी म्हणती ना, चाल चाल जायचं, मजा हजा करायची, हिंडायचं फिरायचं, निघून यायचं.
कोणत्या बाईचा तळतळा नाही घ्यायचा. बाईचा कधीच बर का बाबा,
असं आहे का?
आणि मग
बाबा बाईंचा कधीच तळतळा, कोणत्याही बाईचा तळतळा घ्यायचा नसतो, माहितीये का? ही बाई कोणती कसा शराब देईल आणि कसा माणूस बर्बाद होईल ते सांगू शकत नाही.
बरं चाल मग आपण नुसतं येऊन फिरू. हां
आधी झाले जे तुम्ही पूर्ण बर्बाद.
हा
हा,
ए बाई नको देऊ एवढं श्राप माझ्या नवऱ्याला, एवढं नको देऊ, जाऊ दे आता, झालं गेलं पार पडलं, जाऊ दे.
एवढं नका साफ घ्या मला.
तो चुकला आता तुला माहिती आणि मला माहिती, तो गेला आता आपलं दोघी जण बोंबलत बसते का दोघं दोघं आता ना.
हा जाकली मोठ, जाकली मोठ 1.25 लाखाचे काय काय मनीषा?
हा त्यापेक्षा जाऊ दे बाई, आता काय करती. पण याच्या पुढं परत जर का कुठल्या बाईला फसवलं आणि कुठल्या बाईचा तळतळात घेतला तर डायरेक्ट नरड बांध आम्ही दोघी जणी दाबून वरती देऊ लटकून फॅनला.
नाही नाही आता नाही, आता नाही, बस ही एकच, ही एवढीच फक्त. हा
आला का लक्षात?
नाही माझ्यासोबतच म्हणतात हे, पण आता काय माहिती, देवाला माहिती,
नाही हिच्याशिवाय नाही आता नाही.
हा जा मग
देवाला माहिती.
चल ए बाय बाय बाय, तुम्हाला मोकळ्या म्हणली जा म्हणा या
जा,
चला
ये फिर चल तू.
पण लवकर या, लगेच लगेच जा म्हटल्यावर
चाल चाल
आणि जरा जरा व्यवस्थित व्यवस्थित राय जरा आणि डागडागिन्याला जीव लाव.
लगेच काय विसरून जाऊ नका. हा का?
हा तिच्या पैशाचे बरं का सगळे ये.
डागडागिने, अहो डागडागिने दिसू राहिले, पोर नाही दिसत का तुम्हाला?
हा
पोरांना जीव लावते नाही म्हणत.
हा लाव, तू लाव आता.
चला.
काय लाव?
हा.
पाहिलं का या बाबाचं? डागडागिने डागडागिने डागडागिनेवर काय मड्यावर घेऊन जाणार आहे का ना वरती? अख्खा पैसा पाहिजे आणि डागडागिने पाहिजे, पोरं नको बायको नको, याच्या सुखासाठी मी काय केलं नसन बरं? दुसऱ्या बाईसोबत जाय बाबा, दुसरीकडे हिंडतो हिंड बाबा, फिरतो फिर बाबा. एवढं मोकळं देव केलं त्याला तरी सुद्धा तो असा नालायकपणा करतो हा माणूस. माझी गरज नाही, पोरांची गरज नाही, मरू दे बाई तिकडं, आपणच कुठं तरी जावं निघून. असं मला आता राहूशी वाटत नाही. घर नको, दार नको, नवरा नको, संसार नको.